जुलै महिना सरत आलेला असला तरी देखील अद्याप Nashik जिल्ह्यावर वरुण राजाची कृपादृष्टी झालेली नाहीये, कारण इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वर वगळता अन्य तालुक्यांमध्ये अद्यापही मुसळधार किंवा दमदार अशा स्वरूपाचा पाऊस झालेला नाही आणि परिणामी जिल्ह्यातल्या धरणांमध्ये अत्यल्प असा पाणीसाठा सद्यस्थितीमध्ये शिल्लक राहिलेला आहे. मी आता Nashik शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या Gangapur धरणाच्या परिसरामध्ये उभा आहे. या दृश्यांमध्ये जर आपण पाहिलं तर एरवी जे Gangapur धरण जुलै महिन्यामध्ये पंच्याहत्तर टक्क्यांपेक्षा जास्त भरलेलं असतं आणि त्यातून हजारो क्युसेक पाणी जायकवाडीच्या दिशेने सोडण्यात येतं. परिणामी Nashik शहरामध्ये गोदावरीला पूरसदृश अशी परिस्थिती निर्माण होत असते. यंदा मात्र चित्र वेगळं आहे, पाऊस दमदार अशा स्वरूपाचा झालेला नाहीये आणि परिणामी Gangapur धरणामध्ये अवघे त्रेपन्न टक्के पाणीसाठा शिल्लक आहे आणि संपूर्ण Gangapur धरण समूहाचा जर आपण विचार केला तर अवघे एक्केचाळीस टक्के इतकाच अत्यल्प पाणीसाठा सध्या Gangapur धरण समूहामध्ये शिल्लक आहे. अशीच परिस्थिती गिरणा धरणाची देखील आहे. मागच्या वर्षी ज्या गिरणा धरणामध्ये जुलै महिन्यामध्ये नव्वद टक्क्यांपेक्षा जास्त पाणीसाठा शिल्लक होता, त्या Gangapur धरणामध्ये यंदा अवघे बावीस टक्के इतकाच उपयुक्त पाणीसाठा शिल्लक आहे. इतर धरणांमध्ये देखील अशाच पद्धतीची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळेल. दिलासादायक बाब एवढीच की इगतपुरीमध्ये मागच्या आठ दिवसांपासून संततधार असा पाऊस सुरू आहे आणि परिणामी दारणा धरण शहात्तर टक्के भरलेलं असल्यामुळे मागच्या दोन दिवसापासून दारणा धरणातून सतराशे ते अठराशे क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग दारणा नदी पात्रात करण्यात येतोय. एकटं दारणा धरण सोडलं तर इतर धरणांची परिस्थिती जी आहे ती अशाच पद्धतीने आहे. अत्यल्प असा पाणीसाठा आहे आणि परिणामी येत्या काही दिवसात मुसळधार अशा स्वरूपाचा पाऊस जर धरणांच्या पाणलोट क्षेत्रामध्ये झाला नाही तर मात्र जिल्ह्यातल्या पाण्याचा प्रश्न जो आहे तो गंभीर बनण्याची चिन्ह आहेत. Nashik शहराचा जर आपण विचार केला तर Nashik शहराची देखील अशीच परिस्थिती आहे, कारण Gangapur धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पुढच्या काही दिवसामध्ये मुसळधार पाऊस झाला नाही, धरणामध्ये पाणी साठ्यामध्ये वाढ झाली नाही तर मात्र नाशिककरांच्या देखील पिण्याचा पाण्याचा प्रश्न जो आहे तो गंभीर बनण्याची चिन्ह आहेत. कॅमेरामॅन विकी कदमसह Abhijit Sonawane, Saam T V, Nashik.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.